छान चटपटीत चवीचं मिरचीचं लोणचं ताटात वाढताबरोबरच जेवणालाही एक चव येते. तर आज आपण मिरचीचं असंच चटपटीत चवीचं लोणचं तयार करणार आहोत. पण लोणचं जास्त दिवस टिकत नाही, लोणच्यावर बुरशी येते, या तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. म्हणजे तुमचंही लोणचं जास्त दिवस टिकल्या जाईल, अजिबातही त्यावर बुरशी येणार नाही. चला तर व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या डिटेल रेसिपी लक्षात येईल. इथे बघा, मी ह्या अशा लांब थोड्या हलक्या रंगाच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या थोड्या कमी तिखट असतात. जर जास्त तिखट मिरचीचं लोणचं हवं असेल तर थोड्या डार्क रंगाच्या ज्या मिरच्या येतात त्या घ्यायच्या. आता ह्या मिरच्या मी आधीच स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. लोणचं करत असताना मिरची अजिबातही ओलसर नसावी, म्हणजे थोडं जरी त्यावर मॉइश्चर असलं तर लोणचं हे लगेचच खराब होतं. त्यासाठी पहिली टीप ही लक्षात ठेवायची की मिरच्या पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या. आता त्याची जी देठं आहेत ती आपल्याला तोडून घ्यायची आहेत आणि एखाद्या वेळी याला देठ नसेल आणि देठाचा भाग थोडाही जरी ओलसर असेल तर तो काढून टाकायचा, तो अजिबातही आपल्याला इथे वापरायचा नाही. तर आता ही बघा, सर्वच असेच आपल्याला मिरचीची देठं काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला मिरचीचे तुकडे करायचे आहेत. तुम्हाला जर मध्यभागी असा याला काप देऊन लांब याचे काप करायचे असतील तर तसेही करू शकता, पण आता याचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. तर हे मी कात्रीने करणार आहे, यामुळे तुकडे करायला अगदी सोपी जातं. तुम्ही चाकूनेही करू शकता. असे थोडे तिरप्या आकारामध्ये मी हे कट करून घेणार आहे. त्यामुळे यामध्ये जो मसाला आहे आपल्या लोणच्याचा तो आतपर्यंत तर जातोच आणि तो लगेचच म्हणजे जी आपली मिरची आहे ती मुरल्या जाते. तर आता सर्वच आपल्याला असेच काप याचे करून घ्यायचे आहेत. आता लोणच्यावर बुरशी काय येते, तर आपण मी तुम्हाला आधी सांगितलं की मिरचीवर तर मॉइश्चर आपल्याला नकोच, पण जेव्हाही आपण लोणचं काढत असताना त्यामध्ये कुठलाही ओलसर असा चमचा घालतो भरणीमध्ये तर त्यामुळेही लोणचं खराब होतं. त्यासाठी केव्हाही आपण भांड्यामधलं लोणचं म्हणजेच भरणीतलं लोणचं काढतो तेव्हा चमचा अगदी स्वच्छ असावा, अजिबातही ओलसर नसावा. आता सर्व मिरचीचे माझे काप करून झालेले आहेत, ते आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. ते भांडंसुद्धा आपल्याला अजिबातही ओलं नसावं. आता हे मी काचेच्या एका भांड्यामध्ये काढलेलं आहे, कारण लोणच्यासाठी आपण व्हिनेगर वापरणार आहोत, त्यामुळे काचेच्याच भांड्याचा वापर करा. आता यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे. तर इथे मी पन्नास ग्रॅम एवढं मीठ वापरलेलं आहे. त्याचबरोबर हळद इथे आपल्याला घालायची आहे. तर इथे मी दीड चमचा एवढी हळद घेतलेली आहे. हळदसुद्धा आपलं हे जे लोणचं आहे मिठामुळे तर टिकल्याच जातं, पण हळदमुळे सुद्धा आपलं हे जे लोणचं आहे ते टिकतं. त्यासाठी इथे मी दीड चमचा एवढी हळद वापरलेली आहे. आता हळद आणि मीठ घातलेलं आहे आपण या मिरच्यांमध्ये, ते छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं मीठ सगळीकडे एकसारखं असं लागलं जातं.
आता आपण यामध्ये लोणचं टिकण्यासाठी व्हिनेगर घालणार आहोत. तर व्हिनेगर इथे बघा मी वन फोर्थ कप एवढं घेतलेलं आहे. तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. तर इथे तुम्ही चार ते पाच लिंबाचा रस यामध्ये घालायचा, म्हणजे आंबटपणामुळे सुद्धा लोणचं हे टिकल्या जातं. मीठ आणि जो लिंबूचा रस किंवा व्हिनेगर घालतो त्याचं असं योग्य प्रमाण असावं, त्यामुळे लोणचं अजिबातही खराब होत नाही. तर आता व्हिनेगर, मीठ आणि आपण हळद घातलेली होती ते सर्व मिक्स केलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेणार आहोत. आपण इथे हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा एवढा हिंग आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण धणे घेतलेले आहेत. तर धणे इथे आपण पाच ग्राम एवढे घेतलेले आहेत. धणे इथे तुम्ही जरूर वापरा. त्यानंतर बडीशोप घेतलेली आहे, तर बडीशोप इथे मी वीस ग्राम एवढी घेतलेली आहे. आता आपल्याला इथे लाल तिखट मी दीड चमचा एवढं वापरलेला आहे. तर मिरच्या कमी तिखट असल्यामुळे इथे दीड चमचा मी वापरलेला आहे. इथे मेथीदाणा मी अर्धा चमचा वापरलेला आहे आणि इथे आपण मोहरी वापरलेली आहे ती वीस ग्राम एवढी वापरलेली आहे. त्याचबरोबर मी इथे जिरं वापरलेलं आहे दहा ग्रॅम आणि एक चमचा पोहे खाण्याची एवढी कलोंजी वापरलेली आहे. तर आता आपण यामधले काही जे कोरडे मसाले आहेत ते थोडे याचं मॉइश्चर निघण्यासाठी हलकेसे परतून घेणार आहोत. भाजायचे नाही आपल्याला इथं जास्त, फक्त हलकेसं त्याचं मॉइश्चर निघालेलं पाहिजे, त्यासाठी आपण हे थोडे गरम करून घेणार आहोत. तर त्यामध्ये बडीशोप, धने, जिरं आपण या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि इथे आता आपण जो मेथीदाणा घेतलेला होता तो सुद्धा टाकलेला आहे, म्हणजेच कडू मेथी. आणि आता आपण हे हलकेसे परतून घेणार आहोत. आता इथे आपण मोहरी घातलेली नाही, कारण मोहरी जर आपण जास्त अशी परतून घेतली तर तिचा कडवटपणा आपल्या लोणच्यामध्ये येऊ शकतो. ती तुम्ही नाही परतून घेतली तरीही चालेल. आता बघा यामध्ये मी मोहरी घातलेली आहे. मोहरी सगळ्यात शेवटी घातलेली आहे. मोहरीऐवजी तुम्ही मोहरीची डाळसुद्धा इथे वापरू शकता. फक्त काही चार ते पाच सेकंद एवढीच आपण ही मोहरी परतून घेतलेली आहे. आणि आता हे पूर्ण मसाले आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहोत आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये याची जाडसर अशी भरड करून घेणार आहोत. आपल्याला भरडच याची करायची आहे, जास्त बारीक असं हे करायचं नाही. तर आता आपण हे थंड होण्याची वाट बघणार आहोत. तर आपण कारण जास्त गरम केलेलंच नव्हतं हे. तर बघा मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेतलेलं आहे आणि याची जाडसर अशी भरड केलेली आहे. फक्त म्हणजे आपल्याला पल्स मोडवर मिक्सर फिरवायचं आहे. तर बघा ही अशी भरड तयार झालेली आहे. आता दुसरीकडे आपण एका भांड्यात तेलसुद्धा गरम करणार आहोत. अर्धा कप तेल घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर इथे दीड दीडशे ग्राम एवढं मी तेल वापरलेलं आहे.
तर आता आपण हे तेल छान असं कडकडीत गरम करायचं आणि नंतर थंड करून घ्यायचं. आता आपण हे पूर्ण रूम टेम्परेचरला आल्यानंतरच आपल्याला लोणच्यामध्ये टाकायचं आहे. गरम तेल आपल्याला लोणच्यामध्ये अजिबातही टाकायचं नाही. आता तेल आपण छान कडकडीत गरम होऊ देणार आहोत आणि नंतर थंड होऊ देऊ, तोपर्यंत आपण लोणच्यामध्ये मसाला टाकून घेणार आहोत. तर बघा इथे आपण जे व्हिनेगर, मीठ आणि हळद घातलेली होती, तर बघा आपल्या मिरच्यांना आता पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे बघा. तर आपण इथे आता हे पाणी यातलं काढणार नाही आहोत, यावरच जे कोरडे मसाले तयार केलेले होते ते घालायचे आहेत. तर आता इथे बघा छान एकदा मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला मसाले टाकायचे आहेत. मसाले टाकल्यानंतर आपण यावर लाल तिखट, हिंग, कलोंजी हे घालून घेणार आहोत. तर इथे बघा मी तिखट जे आहे ते दीड चमचा वापरलेला आहे. तुम्ही थोडंसं तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता यामध्ये हिंग घातलेला आहे आणि नंतर मग आपण कलोंजी यामध्ये घालणार आहोत. कलोंजीमुळेही लोणच्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर आता बघा हे टाकलेले सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आता इथे आपण एकदा परत पूर्ण हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे सर्व जे मसाले आहेत ते आपल्या पूर्ण मिरचीला लागायला पाहिजे. आणि यामधले मी जे तुम्हाला मसाल्याचं प्रमाण सांगितलेलं आहे ते एकदम अचूक असं प्रमाण सांगितलेलं आहे. त्यामुळे हे लोणचं तुम्ही जास्त असं मुरायला ठेवलं नाही, अगदी ताबडतोबसुद्धा खायला घेतलं तरीही ते तुम्ही घेऊ शकता, इतकं चवीला म्हणजे चटपटीत असं झालेलं आहे. तर आता हे पूर्ण मिक्स करून माझं झालेलं आहे आणि आपलं जे तेल होतं ते तेलसुद्धा थंड झालेलं आहे. तर आता आपण तेलसुद्धा एकदा चेक करून घेणार आहोत. तर तेल छान असं थंड झालेलं आहे. तर आता हे तेलसुद्धा आपण आपल्या या लोणच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता तेल टाकल्यानंतर आपण परत एकदा हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. इथे तेलाचं सुद्धा मी तुम्हाला अचूक असं प्रमाण सांगितलेलं आहे. तर एवढं तेल आपल्या लोणच्याला पुरेसं आहे. तर बघा हे पूर्ण छान असं मी मिक्स करून घेणार आहे. आणि आता आपण छान असं हे पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर काचेच्या एका भरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. तर भरणी ही आपल्याला पूर्ण स्वच्छ अशी करून घ्यायची आणि उन्हात थोडा वेळ ही ती भरणी ठेवायची आपल्याला, म्हणजे भरणीलाही अजिबात मॉइश्चर असायला नको. तर बघा हे असं मूर म्हणजे मिक्स करून घेतल्यानंतर मी अर्धा ते एक तास यामध्येच हे ठेवणार आहे आणि नंतर ही भरणीमध्ये भरून घेणार आहे. तर आता हे बघा किती छान याला रंग आलेला आहे. आपण इथे लाल तिखट जे वापरलेलं आहे आणि मसालेही आपले बघा किती यामध्ये जास्त असे बारीक न केल्यामुळे किती छान दिसत आहे. आता बघा आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे आणि इथे आपण हे काचेचंच भांडं वापरलेलं आहे. तुम्ही प्लास्टिकचं वापरलं तरीही चालेल, फक्त इथे आपण जे व्हिनेगर वापरलेलं आहे त्यामुळे स्टीलच्या भांड्यांचा उपयोग करू नका. आता ही भरणी मी स्वच्छ करून उन्हात ठेवलेली होती, यामध्येच आपल्याला हे सगळं लोणचं काढायचं आहे. आता लोणचं आपल्याला पूर्ण या भरणीमध्ये भरल्यानंतर भरणी आपल्याला जिथे मॉइश्चर असेल त्या ठिकाणी अजिबातही ठेवायची नाही. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भरणीमध्ये ओला चमचाही अजिबातही टाकायचा नाही, म्हणजे लोणचं अजिबातही खराब होत नाही.
आता बघा पूर्ण लोणचं भरणीमध्ये भरलेलं आहे. तसंच आता भरणी तर स्वच्छ केली, पण झाकणही भरणीचं स्वच्छ आपल्याला करायचं आहे आणि नंतरच ते लावायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपलं हे लोणचं आता तयार झालेलं आहे. आणि तुम्ही अगदी म्हणजे मुलांना टिफिनमध्ये किंवा तसंही पराठ्याबरोबर खायला दिलं तर अगदी आवडीने खातील. तर बघा हे चटपटीत असं मिरचीचं लोणचं आता आपली ही रेसिपी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. परत आपण अशा छान छान रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.